सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ नका, परंतु शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या व खत बियाणे भाव कमी ठेवा. चोपडा तालुकामध्ये यावर्षी पाऊस वेळेवर झाल्याने सर्व शेतकऱ्यांनी पेरणी वेळेवर केलेली आहे. शेतात पीक परिस्थिती चांगली आहे. सध्या शेतकरी शेतातील आंतरमशागत करण्यात मग्न आहे. निंदणी, कोळपणी, फवारणी, रासायनिक खत मारणे असे वेगवेगळे काम सुरू आहे. सध्या तरी पीक परिस्थिती चांगली आहे. पुढे पाऊस कसा असेल त्याच्यावर ही परिस्थिती अवलंबून राहील व उत्पन्न येईल. शेतकऱ्यांचे शेतीमालाकडे व बी बियाणे खतांकडे कोणाचेही लक्ष नाही. राजकारणी त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी घोषणा करतात व त्यांची अंमलबजावणी करत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही दिली तरी चालेल, परंतु त्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव व बी बियाणे खत यांचे भाव नियंत्रित ठेवा. एवढं जरी केलं तरी शेतकऱ्याला कर्जमाफीची आवश्यकता नसल्याचे शेतकरीच मत व्यक्त करीत आहे. यावर्षी वेळेवर पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी शेतात पेरणी केली असली तरी कडधान्याचे क्षेत्रात वाढ झालेली दिसत आहे. फक्त पाऊस असाच जिरता पडला आणि नुकसान झाले नाही तर यावर्षी शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महादूत न्यूज चॅनलसाठी उमेश नगराळे, जळगाव.
केलेली आपण.
मी आता मूंग आहे, माझ्याला सोयाबीन आहे, मका आहे, आपलं कापूस आहे, ऊस आहे. त्याच्यामुळे यंदा ल लवकर पावसाळा चालू झाला, त्याच्यामुळे पीक आजपर्यंत चांगले आहे. पण त्यापर्यंत आता पुढचे कोणी सांगू शकणार नाही. आता असा जिथं पाऊस चालू राहिला धीम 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 तर ते आगाम चांगला भरपूर येईल, नाही तर मग काही खरं नाही.
भरपूर. दादा, पूर्वी आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मूंग आणि उडीदची लागवड व्हायची. मध्यंतरी पाऊस क जे अनियमित असल्यामुळे त्याची लागवड कमी झाली.
ते असं कारण का ते आपला पाऊस जो आहे जून मा जून महिन्यामध्ये जो पाऊस जो पडलेला आहे असतो ते ते बरं राहतो मे जूनला. जर ते पा जूनला जिथं पाऊस जे चालू झाला ते आगाम चांगला येतो आणि तो लोकांना वाटतं नाही बा आज लवकर पावसाळा चालू, चला उडीद मूंग असं टाकून द्या. आता तीच्या ते उतारा काही बसत नाही, त्याच्यामुळे तीळ काही कोणी पेरत नाही आहे. का
यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्यामुळे या तालुक्यात उडीद आणि मुंगाचे क्षेत्र वाढलेले दिसते.
हो, या यावर्षी आता मुंग टाकलेला लोकांले, काही उडीद टाकलेला आहे आणि मका लागवड भरपूर झालेली आहे. कापूस कमजोर आहे, हा.
कापूसचं क्षेत्र कमी झालं
हो, कापसाचे क्षेत्र कमी झालं. त्या मागच्या वर्षी काय आहे, दोन दोन अडीच अडीच क्विंटल लोक शेतकऱ्यांना पिकले. काय त्याच्या मागे हे करेल माणूस हे?
आणि भावही नव्हता.
भाव न भावच्या ठिकाणाने काही नाही असं.
बरोबर बरोबर. यावर्षी प पीक परिस्थिती चांगली आहे.
हो, या वर्षी आता पीक परिस्थिती आता आहे, चांगली आहे. हां, पाऊस झिमझिम चालू आहे, एकदम व्यवस्थित चालू आहे, काही टेन्शन नाही आहे.
स जो या सरकारने एक रुपयाचा जो पीक विमा आहे तो आता बंद केला आहे, तर त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
मला ते ते काय आहे, ते शेतकरी मी ते आजपर्यंत काही काढलेला नाही, पण शेतकऱ्यांनी जो काढलेला काही काही केला झाला तर झाला, झाला पाय प फायदा नाही तर काही केला झाला बी नाही. त्याच्यामुळे काही शेतकरी आणि ते त्यांनी ते एक रुपया पी पीक विमामध्ये दुर्लक्ष केलेलं आहे बहुतेकांनी.
म्हणजे सरकार जो आहे तो फक्त घोषणा करतं आणि त्यानंतर भरपाई वगैरे द्यायच्या टायमाला काही देत
सरकार घोषणा करून घेतात, त्यांच्या पेटी भरायसाठी घोषणा करतात, दुसरं काही करतात नाहीत ते. त्यांच्या त्यांच्या फायदा झाला आपटला विषय, शेतकरी मग गेला झाला गड्ड्यात, त्यांना काही घेणं देणं नाही त्याच्यात.
खड्ड्यात. त्या शेतकरीच्या नावावर फक्त व योजना
हां, बस जे शेतकरी हे नावाच्यावर बोंबाडा फोडायचे आणि त्यांनी पेट्या भरून घ्यायच्या, आपटला विषय, शेतकरी गेला झाला गड्ड्यात.
आटोपला खड्ड्यात.
हा,
आता अधिवेशन सुरू आहे, पण अधिवेशनामध्ये कुठल्याच कर्जमाफी संदर्भात आवाज उठवला जात नाही आहे.
माझ्या हिशोबात जर क काहीच माफ करायला नको पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी बी येऊन जातो आहे.